हे घ्या ताई चहा.
काय ओ वहिनी, तुम्हाला कितीदा सांगायचं मी चहा पित नाही, ग्रीन टी पिते. काय?
हे साडी कशी वाटली वहिनी?
काय ओ वहिनी, दोन तीनशेची साडी वाटाली. तुमच्या माहेरचे कधीतरी चांगलं करणार बघा. होय ओ वहिनी, तुमच्या माहेरचे लक्ष्मी देणार होते की नाही?
हा, देणार होते की.
ए टू झेड सगळं सामान द्यावं लागते बरं.
हो, देणार होतं.
कुठून घेणार हा मग लक्ष्मी?
गौरी मुखवटे सेंटर इथून घेणार आहे.
कुठं आहे ते?
S B I bank Narasimha मंदिरासमोर, बसवेश्वर नगर, जुना कोटा, नांदेड इथं आहे. आम्ही मागे मैत्रिणीच्या घरी घ्यायला गेलो होतो, तर तिथं महालक्ष्मीचं सगळं सामान आणि मुकुटे, हात पाय सगळे, बॉडी सगळं अवेलेबल आहे. वाव, महालक्ष्मीला घागरा. ही कोणती बॉडी आहे?
ही चार फुटाची फुल बॉडी आहे फायबरची.
ही नऊवारी नेसलेली ही बॉडी कोणती आहे?
ही चार फूटची फायबर बॉडी आहे. हिला आपण नऊवारी पण आणि घागरा पण घालू शकतो.
ओके. दादा, इथं महालक्ष्मीचं आणखी काय काय सामान मिळते?
आपल्यापाशी फायबरची बॉडी अवेलेबल झालेली आहे. या फायबर बॉडीला आपण नवारी पण घालू शकतो, घागरे पण घालू शकतो. आणि त्यानंतर आपल्यापाशी अ, लोखंडी स्टँड वगैरे आहेत. त्याच्यानंतर कापसाचे हात बी आहेत कोल्हापुरीमध्ये चांगल्या क्वालिटीचे आलेले आणि अमरावतीचे स्पेशल मुकुटे आपल्यापाशी अवेलेबल असतात. यामध्ये खळीवाले बी आहे, बिना खळीवाले बी आहे.
ही कोणती बॉडी आहे?
ती कापडामध्ये का- कापडामध्ये हाफ बॉडी आहे आशीर्वादाची. त्यामध्ये दोन्ही तीन व्हेरायटी असतात आणि ही फायबरमध्ये हाफ बॉडी आहे.
ओके.
आपल्यापाशी पी यू पीमध्ये पाय पण अवेलेबल आहेत लक्ष्मीचे आणि फेटे पण, जे महाराष्ट्रीयन मराठमोळे फेटे चालतात ते फेटे पण आहेत आणि कापसाचे हात पण आहेत आपल्यापाशी.